ब्युटी प्रोडक्ट असतात का?
नाही सगळे personal care, home care, medicare.
चांगले.
या पूर्ण एरियात माझंच एक.
स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधायचे. जाऊ दे, दोन्ही हात सरळ वर, तळवे विरुद्ध दिशेला, दोन्ही हात सरळ, दोन्ही हात कानाला चिटकलेले, कानाच्या थोडं पाठीमागे, ताण पडला पाहिजे खांद्यांवर. हात सरळ, श्वास भरायचा आहे. पाच वेळेस अप डाऊन करायचंय, सहाव्या वेळेस वर टाचा थांबायचं. चला श्वासाबरोबर एक, दोन, हात सरळ, तीन, चार, पाच, वरच थांबायचंय, सहा, थांबा तिथंच, द्या ताण, द्या ताण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला चार पाच पाऊल पुढे, गुडघ्यातून पाय सरळ, चार पाच पाऊल पाठीमागे, फक्त पंजावर, फक्त पंजावर, फक्त पंजावर, फक्त टाच, फक्त टाच. चार पाच पाऊल पुढे, चार पाच पाऊल पाठीमागे, फक्त टाच, फक्त टाच. एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात कानाला, दोन्ही हात थोडे कानाच्या पाठीमागे. शक्यतो पाय चिटकून ठेवा, शरीर एकदम सरळ रेषेमध्ये ठेवा. श्वास भरायचा आणि डावीकडे जायचं. भरा श्वास, उजवीकडे प्रेस केल्यासारखं, हात मात्र पूर्ण डावीकडे. थांबा तिथंच, हात सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे. कंबर थोडीशी डावीकडे, हात उजवीकडे, मान उजवीकडे, सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर चला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दहा. दोन्ही हात सरळ वर, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. सात, एक दोन, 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 एक दोन. चेंज मागे. एक दोन, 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 एक दोन. चेंज साईडला. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक. समोर. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. वर पाय. दोन, एक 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 दोन, दोन, एक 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 दोन. चेंज साईडला. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, दोन, एक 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 दोन. Jump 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 jump. एक दोन. विठ्ठल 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 विठ्ठल. तोंड बंद. या सावकाश गुडघ्यावर, एकदम रिलॅक्स. तोंड बंद, तोंड बंद ठेवायचं. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. पूर्ण लक्ष श्वासाकडे, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. घोट्याचा व्यायाम करायचा, गुडघ्याचा. गुडघ्याची वाटी वर उचलायची फक्त पाच वेळेस आणि नंतर सरळ व्हायचं. श्वासाबरोबर पाच वेळेस. चला भरा श्वास. एक, पूर्ण वाटी वर खेचायचे. दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. लूज सोडा गुडघे. सावकाश यावर, यावर, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. दोन्ही पाय चिटकून ठेवा, दोन्ही पाय चिटकून ठेवा, दोन्ही हात कमरेवर, लक्ष समोर, लक्ष समोर, मान जागेवर, कंबर.